सतीश पाटील साहेब आहेत, जे इथले प्रस्थापित नेते आहेत.
पण ते तिकडे बाळा.
काँग्रेसचे नेते कोण आहेत? सुदाम पाटील साहेब, जे इथले प्रस्थापित पुढारी आहेत. तर आधीच सांगितलं की जे प्रस्थापित नेते पुढारी आहेत ते आपल्यासोबत कधीच नव्हते, आधी नव्हते ना पुढे नसणार आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला मानणारी जनता आपल्यासोबत आहे.
प्रमुख व्हिजन काय आहे जाहीरनाम्यामध्ये आणि जनतेला काय आवाहन करा?
आपले प्रमुख विजन सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर, पाणी समस्या, प्रदूषण, शिक्षण व्यवस्था, त्रिस्तरीय आरोग्य व्यवस्था, स्वतंत्र महानगरपालिका, रस्ते व अद्ययावत नागरिक सुविधा, ग्रामीण प्रलंबित विषय, वीज पुरवठा आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हे आपले मुख्य विषय आहेत. आणि जनतेला आवाहन करेल की आपण सर्वांनी जर धगधगती मशाल हाती घेऊन इथं जर तुम्ही सर्वजण पोहोचला, घराघरात पण पोहोचला, सत्ता परिवर्तन केलं तर आपले हे सर्व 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 आपले जे काही वचननामामध्ये आपण जे काही लिहिलेले आहेत ते सर्व आपण पूर्णपणे करू, एवढं सांगेल.
महाविकास आघाडीमधले कुठलेही नेते आपल्यासोबत इथे दिसत नाहीयेत, किंबहुना रिपब्लिकन चळवळीतला एकही झेंडा आपल्यासोबत आता यावेळेला या निवडणुकीत नाहीये. त्याचा फटका आपल्याला नक्कीच बसेल असं वाटत नाही का?
अजिबात वाटत नाही, कारण आज सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा अजून कुठले पक्ष असतील, त्या मतांना त्याचे जे मतदार आहेत, ती जनता आहे, ती आपल्याला आपल्यासोबत आहे.
नेते जरी नसले तरी त्या पक्षाला मानणारा जो मतदार वर्ग असतो, म्हणजे पवार साहेबांचा चेहरा बघून जो मतदार मतदान करतो तो आपल्यासोबत आहे. कारण नेता तिथं जरी असला तरी राज्यात महाविकास आघाडी कायम आहे. महाविकास आघाडीतला तीन प्रमुख पक्षांपैकी एक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे आणि त्या पक्षाच्या अधिकृत उमेदवार लीनाताई अर्जुन गरड असल्यामुळं सुज्ञ मतदार मतदान करताना महाराष्ट्र राज्यातील महाविकास आघाडी डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहे. त्यामुळं काही ठिकाणी जिल्हाध्यक्ष किंवा मोठे पदाधिकारी जरी आमच्यासोबत दिसत नसले तरी त्या विचारधारेचे मतदार हे आपल्यासोबत आहेत.
ते आपल्यासोबत आहे,
त्यांचा आम्हाला रिस्पॉन्सही आहे आणि तो मतपेटीमधून व्यक्त होईल याची आम्हाला खात्री आहे.
पाठिंबा पण
ताई, तुम्ही आता म्हणालात की महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते तुमच्या
असेल, फेरीवाले असतील, रस्त्यांसाठी असेल, पाणी आंदोलन असतील, मालमत्ता कर असेल, तर मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे आणि कॉलनीमध्ये आपण काम केलेलं आहे. सोबतच आपण एक मराठा, एकमेव मराठा उमेदवार आहोत, तर आपल्याला जरांगे पाटील साहेबांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे. त्याच प्रकारे आम्ही मराठा क्रांती मोर्चामध्ये पण सहभाग घेतलेला आहे, आर्थिक मदतही आम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे हे मत आपल्याला नक्कीच मिळतील. आणि आता मी हातात मशाल घेतलेली आहे म्हणून माझ्यासोबत कट्टर शिवसैनिक हा माझ्यासोबत आहे याचा मला ठाम विश्वास आहे.
रायगड पनवेलमध्ये शेकापचं चांगल्या प्रकारे वर्चस्व असतं, मतदान रूपी चांगलं मतदान या ठिकाणी होत असतं, पण आज महाआघाडीसोबत शेकाप नाहीये, हे नुकसान कुठेतरी महाविकास आघाडीला होईल?
मत करा. अजिबात होणार नाहीये, कारण आपण पाहाल तर शेकापचं जी कामगिरी आहे फक्त ग्रामीण भागापर्यंत त्यांची मर्यादित आहे.
आता आपण पाहतो शहरी भागामध्ये एकही शेतकरी नाही आणि एकही कामगार नाहीये. त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्ष संपुष्टात आलेला आहे शहरी भागामध्ये. पण त्यांनी ओल्ड पनवेल म्हणाल किंवा ग्रामीण भागामध्ये ते त्यांचं आहे कार्य, त्याच्यामुळे आपल्या मतसंख्येवर परिणाम बिलकुल अजिबात होणार नाही.
यालाच एक जोडून प्रश्न आहे. गेली 5 वर्ष महाविकास आघाडी पनवेल उरणमध्ये एकसंघ पद्धतीने काम करते, मात्र महाविकास आघाडीतलेच दोन उमेदवार निवडणूक लढवत असल्यामुळे मतविभाजनाचा कुठेतरी फटका बसला आणि त्याचा फायदा भाजपला असं आपल्याला वाटतंय?
ऍक्च्युली ही भाजपचीच खेळी आहे खरं सांगायला गेलं तर. भाजपने मुद्दामून ही पेरलेली आहेत जेणेकरून तिरंगी लढत होईल आणि त्याचा फायदा त्यांना होईल. पण असं मी होऊन देणार नाही. जनता आपल्या पाठीशी आहे. खरं ती उमेदवारी मला स्वतः मागितलेली नाहीये, जनतेतून आलेली आहे आणि त्याच्यामुळे जनतेला कुठेतरी बदल हवा आहे म्हणून जनतेला आपल्याला निवडलेलं आहे.
लाडकी बहीण योजनेवरती तुम्ही टीका करत आहात, आजही आपल्या भाषणामध्ये आपण टीका केली, परंतु आता सध्या टीव्हीवरती महाविकास आघाडीच्या जाहिराती चालू आहेत. 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा झाले अशा जाहिराती चालू आहेत. मग हा विरोधाभास आता आपल्याला दिसतोय, याच्यावरती आपण काय स्पष्टीकरण द्याल?
जमा झाले असं कसं काय होईल? आताच
हो, जाहिराती आले ना, जाहिराती सुरू आहेत ना, महिलांच्या खात्यात 3000 जमा झाले, जमा झाले, जमा झाले. महाविकास
जमा कसं काय? अजून तर आमचं सरकार आमचं यायचंय, अजून सरकार यायच्या कसं काय सुरू होतील?
हो, जाहिराती सुरू आहे ना, या जाहिराती महाविकास आघाडीच्या हेच सांगता येईल.
चुकीचं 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 हे आहे ना, चुकीचं आहे.
मॅडम, पहिल्यांदाच महिलेच्या रूपात तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे.
महाविकास आघाडीच्या जाहिराती सुरू आहेत, टीव्हीवरती दिसतात त्या.
प्रचाराच्या निमित्ताने फिरताना तुम्हाला पनवेलमध्ये महिलांचे कुठले प्रश्न दिसले आणि तुम्ही त्यावर काय काम करणार?
हा विरोधाभास नाही का?
खरं तर महिलांना पनवेल शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये आहे आणि महिलांवर इतके अत्याचार होत आहेत, तर त्याच्यासाठी अत्याचार विरोधी कायदा हा अजून बनलेला नाही आपल्याकडे. भले तो कायदा आणलेला आहे पण त्याच्यावर इम्प्लिमेंट झालेला नाहीये. तर असा हा कायदा कसा आपल्या लवकरात लवकर येईल आणि महिलांच्या अत्याचार विरोधी कायदा जर आला तर नक्कीच हे अत्याचार थांबतील आणि जो गुन्हेगार असेल त्याच्याकडे कारवाई होईल.
ताई, निवडणूक आपण
आपली लढाई नक्की कोणासोबत आहे, शेकाप सोबत की बीजेपी सोबत?
आमची लढाई आपला खरं तर विरोधक सर्वांना माहिती आहे, इथले स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर हे सगळे आपले विरोधक आहेत.
ताई, आपली सेनेची जाहीर सभा होती आज होती, मात्र आपण महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आपण बॅनरबाजी देखील करतोय. मात्र व्यासपीठावर फक्त शिवसेना मशाल चिन्हाचे जे उमेदवार आपण सगळे उद्धव साहेबांचे दिसत आहेत. आता ही निवडणूक तुम्ही भाजपच्या विरोधात जरी लढत असलात तर तुमच्या सोबत असलेले जे घटक पक्ष आहेत ते कुठेतरी तुम्हाला डावलतात, म्हणजे ती एक निवडणूक त्यांच्या पण विरोधात तुम्हाला लढावी लागते, असं कुठे चित्र निर्माण झालं आहे?
आपण बघाल तर महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोण आहेत?
नाही येणार ना.
अवघडच लावायचं हे.
रोल का रोल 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 मॅडम ready आहे ना?
हा,
एक मिनिट शांत बघ, बाकी मागे कोणी स्टेज बोलू नका, फक्त एक मॅडम बोलतील किंवा जे प्रश्न असेल ते उत्तर देणारे बोलतील. रोल मंगेशजी
आज पनवेल विधानसभा क्षेत्राच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या एकमेव अधिकृत उमेदवार सौ लीनाताई अर्जुन गरड यांच्या प्रचारार्थ शिवसेना उपनेते प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील यांची प्रचारसभा इथे संपन्न झालेली आहे. या प्रचारसभेदरम्यानच आपण जाहीरनामा आणि वचननाम्याचं प्रकाशन इथे केलेलं आहे आणि या जाहीरनाम्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंना संबोधित करण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे. मी आपणास विनंती करतो की आपण सन्मान्य लीनाताई अर्जुन गरड यांच्याशी संवाद साधावा.
ताई, आपण मगाशीच आपल्या भाषणामध्ये म्हणालात की या इथल्या आमदारांनी इथे महानगरपालिका नागरिकांच्या वर लादली, पण आपल्याच वचननाम्यात आता आपण स्वतंत्र महानगरपालिका कामोठे खारघरमध्ये स्थापन करणार असं दिलेलं आहे.
आपल्याकडे आधी सिडको होती. सर्वांना माहिती आहे की खारघर, कामोठा, पनवेल, नवीन पनवेल, रोडपाली, कळंबोली ह्या भागात सिडकोने ऑलरेडी सगळं व्यवस्था केलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर सिडकोने तयार केलेलं आहे. म्हणजे रस्ते, लाईट, पाणी, drainage, footpath, skywalk, bridges, police station, railway station, central park, golf course ह्या सगळ्या सुविधा सिडकोने ऑलरेडी दिलेल्या आहेत. म्हणजे डेव्हलपमेंट झालेलं आहे, फक्त मेंटेन करण्याचं काम हे महानगरपालिकेचं आहे.
तरी पण आपण महानगरपालिका
पण महानगरपालिका तेव्हा स्थापन आम्हाला नव्हती करायची. आम्हाला माहिती होतं की पनवेलमध्ये जर महापालिका आपली खारघर गेलं महानगरपालिकेमध्ये तर आपली अवस्था ना घरकी ना घाटकी होणार आहे. आपल्याला आपलं स्वतंत्र वेगळी महापालिका पाहिजे होती. आपलं काय म्हणणं होतं की आम्हाला पनवेलमध्ये नकोय. खारघर एक वेल डेव्हलप सिटी आहे आणि वेल प्लॅन सिटी आहे.
तुम्ही आज जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे, पनवेलकरांना या जाहीरनाम्यातून काय देण्याचं तुम्ही वचन या ठिकाणी देताय?
आपण पाहाल तुमच्या जाहीरनाम्यामध्ये पहिला विषय आहे मालमत्ता कराचा. आपण कधीच म्हणलो नव्हतो की आम्हाला मालमत्ता कर पाहिजे किंवा महापालिका पाहिजे, पण आपल्यावरती सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर लादला गेलेला आहे आणि तो कर असा लादलेला आहे की भरपूर आहे. आपली बाजूची जी महानगरपालिका असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, तर कुठे पण इतका कर कुठेच लावलेला नाहीये. फक्त शहर मेंटेन करण्यासाठी जर तुम्ही इतका कर लावणार असाल तर हा चुकीचा आहे, अन्यायकारक आहे आणि ह्याला आम्ही विरोध केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपली सत्ता आल्यानंतर पहिल्या जनरल बॉडी मीटिंगमध्येच आम्ही हा कर कमी करून घेणार आहोत आणि 500 स्क्वेअर फूटपेक्षा कमी घरांना कर माफ करणार आहोत.
आपण महाविकास आघाडीचे घटक अधिकृत उमेदवारी आपण या ठिकाणी सरांनी आता जाहीर केली, परंतु बघितलं तर शेकाप हा महाविकास आघाडीचा घटक होता, त्यांच्या माध्यमातूनही महाविकास आघाडीचा आम्हाला पाठबळ आहे असं जाहीर केलं जातं. तुम्ही कायदेशीर त्या अनुषंगाने.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! अखंड हिंदुस्थानचे कैवारी प्रबोधनकार सुपुत्र देव देश धर्म.